लोकसभा निवडणुकीचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोगाने कंबर कसली असून नवमतदार नोंदणी आणि मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. मात्र तालुक्यातील करवण येथे मतदान आयोगाने चालवलेल्या कामाला खीळ बसवण्याची शक्यता आहे. कारण नवमतदारांचे मतदान कार्ड मतदारांपर्यंत न देता गावातील राजकीय पदाधिकारी यांच्याकडे पोस्टमन यांनी दिल्याचा नागरिकांनी आरोप केलाय. तर मतदान नोंदणी अधिकाऱ्यांना गावात जनजागृती करण्याचे काम असताना त्यांनी चक्क शाळकरी मुलांना जनजागृतीचं साहित्य देऊन वाटप करण्याचे प्रमाण सोडल्याचे दिसून आले. देशात लोकसभेची निवडणूक असल्याने मोठ्या संख्येने नवमतदारांची नोंदणी करण्यात आली. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नवमतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. मतदार यादीत नाव आले मात्र मतदान कार्ड पोस्टमनने राजकीय पुढाऱ्यांकडे सुपूर्द केल्याचा धक्कादायक प्रकार तालुक्यातील करवण येथे उघडकीस आला.
नेमकं असं झालं, आता नवीन कार्ड आलेत, मग नेमकं ते पोस्टाने येतात. मग ते उर्दू शाळाचे जे शिक्षक असतात त्यांचे किंवा पोस्टमनचे हे काम असतो वाटपचं. पोस्टमन काय करतो, एका पुढाऱ्याच्याकडे तो सोपतो. मग त्या पुढाऱ्याच्यावर दुकानावर जातात, बाकीजण सांगतात तुमचं आलं नाही किंवा सापडत नाही. मग नवीन आता लोकसभा निवडणूक आहे, उलट ते कार्ड देणं हे गरजेचे आहे. नवीन मतदान लोकांना ती संधी मिळायला पाहिजे. आणि नेमकं माझ्याच मुलीचं होतं म्हणून ते माझ्या लक्षात आलं.
म्हणजे जे नवीन मतदार आहेत त्यांचे हे नवीन कार्ड जे रजिस्ट्रेशन झालेले.
हं. हो, ते ते आले.
हां.
मग पोस्टमन का त्याच्या घरपोच द्यायची त्यांनी व्यवस्था करायला पाहिजे होती असं.
हं. तुम्ही पोस्टमॅनशी बोलले या विषयावर?
हो, विषयावर बोललो मी.
काय म्हटले?
मग ते म्हणे आम्ही देऊन टाकतो म्हणे पुढाऱ्याकडे. तरी ते काही सांगता नाही, पण आहेत शंभर एक लोकांचे असतील, जास्त असतील नवीन.
बरं. तुमच्या स्वतःच्या मुलीचं होतं?
हा, माझ्या स्वतःची मुलीचे होतं. पोस्टमनशी संपर्क साधला मी. पोस्टमन माझ्याकडे आलेत, त्यांनी मला सांगितलं येत्या निवडणुकीपर्यंत जेवढे कार्ड असतील मी घरपोच वाटप करू. आणि त्यांनी माझ्याशी दिलगिरी व्यक्त केली, याच्यापुढे असं कुठलंही माझ्याकडनं चूक होणार नाही.
दहा दिवसांवर मतदान आलं असताना मतदान कार्ड नसल्याने नवमतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे करवनचे माजी उपसरपंच अशोक पाटील यांनी सांगितले. मतदानाची तारीख जवळ आली असताना निवडणूक आयोगाकडून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी गावागावात बी एल ओ मार्फत भिंती पत्रकान्वये व इतर मार्गांनी मतदारांमध्ये जनजागृती केली जात आहे. मात्र याच गावातील बी एल ओ यांनी गावात जनजागृती करण्यासाठी चक्क शाळकरी मुलांचा वापर केल्याचं दिसून आलं. जिल्हा परिषद शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत, मात्र बी एल ओ असलेल्या शिक्षकाने मुलांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे मतदान जनजागृतीचे साहित्य देऊन गावात वाटप करण्याचे प्रमाण मुलांना दिले आणि मुले गावात जनजागृतीचे साहित्य वाटप करीत मतदारांमध्ये जनजागृती करताना आढळून आले आहे. सदर प्रकार हा अंगावरील घोंगडे झटकण्याचा प्रकार असून संबंधितांवर वरिष्ठ काय कारवाई करतात याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.
क्या नाम है तेरा?
फरहान.
कौन से स्कूल में?
उर्दू.
स्कूल का पूरा नाम बोल.
जिला परिषद उर्दू जिला परिषद उर्दू शाळा करवंद.
उर्दू.
हाँ, ये क्या बांट रहे तुम?
ये पेपर है.
किसने बोला बांटने को?
हमारे सर ने.
सर का क्या नाम है?
नवीद सर.
क्या बोला सर ने?
ये बांटने का.
कहाँ पे बांट क्या?
सब घर में.
तो ये है क्या, ऐसा बोला क्या सर ने तुमको? क्या है?
नहीं, मतदान का है बस इस्तेमाल.
मतदान का है?
हाँ.
कितने में जाता तू?
मैं सातवीं.
स्कूल की छुट्टी लगी?
हाँ.
कब से?
एक तारीख से.
फिर सर ने स्कूल में बोला था क्या?
नहीं, हमारे घर पास आए.
क्या बोला था सर ने?
ये बांटने का.
कब से बांट रहे?
हम आ, आज ही है.
हम्म? कितने बच्चों को बोले बांटने के लिए?
हम दो को.
तुम दो है, ये तुम्हारे साथ में जो है वो
ये तो हमारे पीछे पीछे आ गए.
ये स्कूल के है क्या दूसरे स्कूल के?
हमारे स्कूल के. ये, ये दूसरे स्कूल का है बस.
तुम्हारे स्कूल के? अच्छा.